सर्वात अगोदर चटणीच्या लाल बोंबल्या करून घेते. बोंबल्या मायक्रोवेव्हला तीन मिनिटासाठी बेक करून घ्यायच्या आहे. तीन मिनिटामध्ये मस्त अशा बोंबल्या शिजून निघतात. दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. या लाल चटणीसाठी मी पंधरा लाल काश्मीरी मिरच्या गरम पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या एक तास. पाच त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, त्याच्यामध्ये एक चमचा तीळ सर्व घेऊन मिक्सरला त्याची बारीक मी चटणी वाटून घेतलेली आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये कांदा आणि चिंच घालून घेतलेली आहे. तीन मिनटं झालेले आहेत आणि तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता बोंबल्या अशा मस्त हाताने सुद्धा सहज अशा तुटत आहेत. त्यावरूनच समजतंय की बोंबल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता बोंबल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि थोडासा सॉफ्ट झाल्यावर त्याच्यामध्ये जी चटणी केलेली आहे ती मी घालून घेत आहे. यात मी पूर्ण चटणी घालत नाही आहे, अर्धी चटणी घातलेली आहे आणि अर्धी तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता भाकरीसोबत किंवा त्याच्यामध्ये सेम आता आपण बोंबल्या करतोय तसेच तुम्ही बारीक सुकटसुद्धा करू शकता. चटणीला तेल सुटल्यावर त्याच्यामध्ये ज्या भाजून घेतलेल्या बोंबल्या आहेत त्या मी घालून घेत आहे आणि व्यवस्थित सर्व असं मिक्स करून घेत आहे. मी चटणी करतानाच त्याच्यामध्ये मीठ मी घातलेलं होतं आणि या सुकवलेल्या बोंबल्या थोड्याशा खारटच असतात, त्यामुळे चटणीत मीठ असल्यामुळे याच्यामध्ये मी मीठ आता घालत नाही आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यावर झाकण द्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी वाफ काढून गॅस बंद करून घ्यायचा आहे. एकीकडे आता मी कोलब्या करत आहे, कोलब्याचं कालवण करत आहे. टायगर प्रॉन्स आहेत. फोडणी देऊन झाल्यावर उकळी आल्यावर त्याच्यामध्ये मी आता या घेवड्याच्या शेंगा आहेत त्या अशा बारीक तोडून घातलेल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि झाकण देऊन कोलबीचा रस्सासुद्धा शिजवून घेत आहे. तो मी कसा केलेला आहे तो तुम्ही मी व्हिडिओची लिंक देत आहे, तो तुम्ही बघू शकता. मी त्या प्रकारेच यावेळेला सुद्धा कोलबीचा रस्सा केलेला आहे. सुरमई फ्राय करत आहे. सुरमई आणि बोंबील मी एकाच पॅनमध्ये करणार आहे, तर सुरमई शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे सुरमई मी दोन्ही साईडनी जेव्हा एका साईडनी शिजल्यावर पलटून घेतली आणि ती एकीकडे करून एका साईडला करून त्याच्यामध्ये मग मी आता बोंबील घालत आहे, कारण बोंबील शिजायला खूप कमी वेळ लागतो. मध्यम आचेवर बोंबील आणि सुरमई आता शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय कोलंबीचा रस्सा किती मस्त झालेला आहे, एकदम घट्टपणासुद्धा आलेला आहे. आणि तुम्ही घेवड्याच्या शेंगा मी आता इथे कोलंबीमध्ये घातलेल्या आहेत. आंबाडी सुकटमध्ये सुद्धा घेवड्याच्या शेंगा तुम्ही घालून बघा, टेस्ट खूपच छान लागते. आणि आता सुरमई, बोंबील आणि कोलंबीचा रस्सा रेडी झालेला आहे. आणि हे आहे आजचं जेवण. कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर का नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.